नमस्कार मित्र हो, हे पाहू शकता कापसाचं पीक आणि या कापसाच्या पिकाविषयी विषयी मला माझ्या सबस्क्रायबर भाऊनं कमेंटमध्ये विचारलेलं आहे का त्यांच्या कापसावर माव्याचा प्रकोप जास्त आहे, तर माव्याच्या या नियंत्रणासाठी काय घे करावं, कोणती फवारणी घ्यावं सुचवा, असा त्यांचा प्रश्न होता. तर त्यांना कमेंटमध्ये मी त्यांना उपाय सुचवलेला आहे, कोणतं औषध घ्यायचं काय नाही. पण तुम्ही कीटकाच्या आधारे, मला असं वाटते का कीटकाच्या आधारे जर आपण कीटकनाशकाचं जर आपण निवड केली तर आपला जो उपाय आहे तो अचूक होईल. कारण कीटक हे दोन प्रकारचे आहे. एक पहिला कीटक आहे तो आपल्या कापसाच्या पिकाचं रस शोषण करतो आणि दुसरा आहे तो काय करतो का आपल्या जे खोड झाडाचा खोड असेल का तो खोड खाईन किंवा पानं खाईल, ते आहेत अळ्या. आणि त्याच्यानंतर की हे झाले दोन प्रकारचे कीटक, याच्या पलीकडे दुसरे कोणते कीटक नाही आहे. आणि याच्यानंतर आपला कापसाला कोणता रोग येईल तर तो बुरशीजन्य रोग असेल, तो मुळातून असेल किंवा वरून पडलेला असेल तर तो पण आहे. अंदर जर त्याच्या अंदर आतला अंदर आतून जर आपल्याला स्ट्रॉंग करायचं असेल तर त्याच्यामध्ये पण सिस्टेमिक फंगीसाईड आहे. पण आपल्याला मेन चर्चा करायची आहे का कीटकनाशकावर. तर रसशोषण किती मग आपल्या कापसावर कोणते आहेत, तर मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढऱ्या माश्या आणि थ्रिप्स ह्याच आहे आपले रसशोषण करणारे किडे. ठीक आहे. तर यासाठी रसशोषण करतात, मग त्यांना जर आपण स्पर्शीय कीटकनाशक जर आपण फवारलं तर त्याला काय होईल का त्याचा शंभर टक्के त्याचा उपाय विलास नाही होईल. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आंतरप्रवाही कीटकनाशक घ्यावं लागेल, जेणेकरून आपण फवारलेलं कीटकनाशक त्या पानामध्ये जा मिसळेल आणि त्या पानामध्ये ते कीटकनाशक गेल्याच्यानंतर ते जे कीटकनाशक रस शोषण करेल त्या पानाचं, त्या श शोषलेल्या रसामधून माध्यमात रसाच्या माध्यमातून आपण फवारलेलं कीटकनाशक त्याच्या शरीरात जाईल आणि त्याच्यानंतर तो त्याचा आपल्याला त्याच्यावर आपल्याला नियंत्रण मिळवता येईल. अशा प्रकारे आपल्याला रसशोषण कीटकासाठी आपण आंतरप्रवाही कीटकनाशक घेऊ शकता, जसं की ॲसिटॅमिप्रिड जे प्राईड नावानं फेमस आहे, थायमॉक्झाम जे काय एक्स्ट्रा नावानं फेमस आहे आणि इमिडाक्लोप्रिड ज्या ज्याला आपण कॉन्फिडर म्हणतो. तसंच जर की आळी असेल तर आळीसाठी अलग आहे स्पर्शीय कीटकनाशक, कॉन्टॅक्ट आपण इन्सेक्टिसाईड म्हणू शकतो त्याला. आणि जर बुरशीजन्य रोग असेल तर त्यासाठी पण आहे, जसे कॉन्टॅक्ट फंगीसाईड आहे मँकोजेप आणि जे आपल्याला सिस्टेमिक फ फंगीसाईड आहे कार्बडायझम, असे अलग अलग प्रकारचे अलग अलग कीटकनाशक आहे. तर ते आपण घेऊन आपल्याला अलग अलग समस्याचं आपण निवारण करू शकतो. तर हेच मला सांगायचं होतं, आपण कोणतंही कीटकनाशक घ्यायच्या आधी आपलं कीटक कीटक कोणतं आहे, कोणत्या कीटकावर आपल्याला नियंत्रण मिळवायचं आहे आणि त्याचा का का तो आपल्या पिकाला नुकसान कसं पोचत आहे हे जर याचा जर आपण विचार केला तर नक्कीच आपण त्याला शंभर टक्के उपाय करू शकतो आपण आपण कमी खर्चामध्ये आणि वेळेवर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.